नमस्कार, Swami vastralay चॅनलमध्ये मी तनुजा तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. हे मीशोवरनं कापड मागवलंय बघा, खूप सुंदर अशा क्वालिटीचं हे कापड आहे. ह्याच्यावरती सगळीकडं अशी सुंदर एम्ब्रॉयडरी आहे. जवळजवळ आहे बरोबर 5 मीटर कापड आहे. सूत खूप सुंदर आहे. आता याचा 3 लेअरचा ड्रेस मी शिवणार आहे, त्याच्यासाठी हे अस्तर आहे 4 मीटर. चला आता कसा शिवतेय ते काही मी दाखवणार नाही, शिवल्यावर ड्रेस दाखवते, थोडंफार शिवता शिवता दाखवते. चला नक्की बघा व्हिडिओ पूर्ण, ड्रेस तयार झाल्यावर कसा दिसतोय. ऑर्डर करायची असेल तर 9975010606 या नंबरला मला कॉल करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. हा ड्रेस तुम्हाला 900 रुपयामध्ये मिळेल. तरी चला बघूयात आता शिवतीये कसा ते.
ड्रेस कापायला घेतलाय मी आता. एल साईजचा ड्रेस या ताई कायम घेतात माझ्याकडून. एल साईज म्हणजेच 40 छातीचा आहे हा. मागं पण त्यांनी माझ्याच कापडाचे ड्रेस घेतलेले शिवून माझ्याकडनं. त्याच मापानं म्हणजेच गुगलवर जर टाकलं की एल साईजचा ड्रेस तर बरोबर मेजरमेंट येतात. मी असं सांगितलं तर त्याप्रमाणेही बनवून देते. L size, XL size, M size असे मेजरमेंट असतात आणि त्यांना ते अगदी परफेक्ट बसतायत. सोलापूरच्या ताई आहेत ह्या. यांनी 4 ड्रेस आत्ता मला मीशोवरनं कापड आणून शिवायला लावले. ते शिवून झाले की त्याचीही एक व्हिडिओ बनवीन. ब्लाऊजच्या क्लासची मी व्हिडिओ बनवतीये, पण त्याला व्ह्यूज खूप कमी येत आहेत. खूप बनवण्यासाठी ती मेहनत घ्यायला लागती. वेगळी व्हिडिओ खास मला रोज 1 तास वेळ काढून ती व्हिडिओ बनवायला लागती, त्याला एडिटिंग करायला लागतं. त्यामुळं ब्लाऊज शिकण्यासाठी ज्या व्हिडिओ बनवतीये त्या नक्की बघा. मला वाटलं कदाचित तुम्ही ब्लाऊजचे क्लास बघून बोर झाला असाल, म्हणून आज म्हटलं माझं आजचं डेली रुटीन दाखवावं. आज मी हा ड्रेस शिवलाय. आता बघा, बॉडी उंची जी काही आहे ती वजा केलं की पूर्ण उंचीचे जे काहीही भाग राहतील त्याला 3 पार्टमध्ये डिव्हाइड करून मी राहिलेलं जे 5 मीटरमधलं 1 मीटर कापड फार फार तर गेलं असेल बॉडीसाठी ना, राहिलेल्या पूर्ण कापडाचे मी 3 पार्ट केलेत आणि बाह्याही कापून घेतल्यात. हे बाहीचं अस्तर कापलेलं आहे. आता हे थोडक्यात तुम्हाला सांगते, जर तुम्हाला शिकायचं असेल ह्याची एखादी सेपरेट व्हिडिओही बनवीन. पुढचा आणि मागचा भाग बनवलेला आहे. ह्याला तुम्ही मोठ्या बाह्या केल्या तरीही छान वाटेल, पण ह्या ताईंना घरामध्ये जसं गाऊन घालतो ना आपण तसा त्यांना हे घालायचं आहे. त्या घरामध्ये म्हटल्या मी साड्या नाही नेसत आणि गाऊन पण नाही घालत, मला असे ड्रेसेस लागतात वेगळे वेगळे. त्यामुळे त्यांनी आत्ता जे 4 ड्रेस घेतलेत मीशोवरनं कापड आणून माझ्याकडनं, ते सगळे त्यांनी घरात घालण्यासाठी घेतलेत. त्यामुळं त्यांना बाह्या छोट्या हव्या होत्या.
आता इथं माप घेताना बॉडी उंची जी काहीही आहे त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्राचं केलं आहे मी आणि उंची वाढवताना, आणि छातीचा चौथा भाग अधिक 1 आणि त्याच्यामध्ये कडेला 2 इंच मार्जिन असं आहे. आणि हे 3 पार्ट आहेत. आता ह्याला शिवायला मला भरपूर वेळ जातो कारण ह्या चुण्या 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 आहेत. खूप मोठं म्हणजे अख्खं 5 मीटर 4 मीटर कापड चुण्या घालून बसवायचं असतं या घेरामध्ये. वरचा जो आहे त्याला अगदी कमी चुण्या करायच्या, कारण पोटावरती जास्त चुण्या आल्या तर ते खराब दिसतं. वरचा लेअर झालाय बघा, मी त्याच्या खालचा, मग खालच्या लेअरला चुण्या वाढवायच्या आणि त्याच्या खालच्या लेअरला अजून चुण्या वाढवायच्या, असा हा पॅटर्न असतो. तुम्हाला जर शिकायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तसं टाका. पुढचा मला पॅटर्न हा शिवायला आला की मी तुम्हाला त्याची व्हिडिओ नक्कीच बनवून दाखवेन. तरी ब्लाऊजच्या क्लासच्या व्हिडिओज पूर्ण बघा आणि प्रत्येकानं आता मी ड्रेस शिवून झाल्यावरती घालून दाखवणार आहे, तो कसा वाटतोय ते बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर अजून कुणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हीही माझ्याकडं अशा ऑर्डर देऊ शकता. 9975010606 हा माझा फोन नंबर आहे. त्या नंबरला तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. मिशोवरून ह्या ताईंनी कसं केलेलं, बऱ्याचशा अशा ऑर्डर असतात माझ्याकडं. मिशोवरून कापड मला मागवायला लावतात आणि मग मी ते मागवते, चेक करते आणि मग कस्टमरला सांगते तुम्ही पेमेंट करा. पण ह्या ताईंचे आणि माझे व्यवहार बरेच जुने आहेत, त्यामुळं मी आधी पेमेंट करते आणि मग त्यांनी नीट बघते कपडा नीट आहे का, आणि मग त्यांना सांगते ताई कापड नीट आहे, पैसे पाठवा अकाउंटला. पण शक्यतो तुम्ही आधी मागवा आणि माझ्या ॲड्रेसवर पाठवा, असं केलं तर जास्त बरं पडेल. चला तर मग ड्रेस कसा वाटतोय नक्की सांगा. ह्या कापडामध्ये पांढरा कलर आहे, मरून कलर आहे आणि येल्लो आहे, असे 3-4 कलर आहेत आणि ग्रे कलर पण आहे. ग्रे कलर आहे, डार्क निळा कलर आहे, असे भरपूर कलर आहेत. तरी नक्की व्हिडिओ बघा. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर करा, शिकायचं असेल तर तसंही कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच शिकवेन. चला तर आज इथंच थांबूयात, परत भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. Bye bye. हे बघा आता मी ड्रेस घातलाय, बघा कसा वाटतोय आणि लाईक करा.